तर दुसऱ्या दिवशी पूजेचा दिवस उजडला, नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आणि सकाळी सकाळी आम्ही रांगोळी काढायला सुरुवात केली. तर सर्व मिळून आम्ही रांगोळी ऑलरेडी ठरवलेली होती की महिलांनी हे सर्व केले म्हणून आम्हाला एक छान असं महिलांसाठी काहीतरी थीम द्यायची होती. तर आम्ही असं सर्व ते हळदी कुंकवाचं ओटी आणि महिला एक छान नटलेली दाखवणार होतो आणि त्याचप्रमाणे आम्ही रांगोळी ड्रॉ करायला सुरुवात केली. काही जणी रंग भरत होत्या, काही जणी ड्रॉ करत होत्या. ज्योतीच्या आईही आली होती, पाहुणे यायला चालू झाले होते, कारण पूजेसाठी ज्योती बसणार होती म्हणून त्या मदतीसाठी आल्या होत्या. आणि हळूहळू करून आमची रांगोळी आकार घेऊ लागली होती. छान महिला आम्ही काढली होती. सुंदर असा तिचा घागरा रंगाने भरवला होता आम्ही आणि बाकीच्या महिलाही सपोर्टसाठी बसल्या होत्या.
रोज फिरत असे.
तर पाहू शकता, खूप सुंदर असा आम्ही महिलेचा घागरा आणि एक फुलांनी नथ, परडी आणि हळदी कुंकवाचं ताट घेऊन उभी असलेली महिला.
आचारनिष्ठ व धार्मिक ब्राह्मण कृपा करणारा भगवान त्या दुःखी ब्राह्मणाला पाहून भगवंतांनी वृद्ध ब्राह्मणाचे रूप घेतले व काशी नगरातल्या त्या ब्राह्मणाला प्रश्न विचारला, हे ब्राह्मणा, तू दुःखी होऊन दररोज पृथ्वीवर कशासाठी फिरतोस?
तर अशी छान थीम आम्ही ठेवली होती.
ते सर्व ऐकण्याची माझी इच्छा आहे. हे ब्राह्मण श्रेष्ठा.
अजूनही आम्हाला खाली डेकोरेशन करायचे होते. तर ही आमची पूर्ण रंगोली टीम आहे. दरवेळेस आम्ही सगळेजण मिळून ही रंगोळी साकारत असतो. आता आमची रांगोळी काढून झाली होती आणि सत्यनारायण महापूजेला सुरुवात होणार होती. त्यासाठी जी पूजेला बसली होती तिने पुरणपोळीचा नैवेद्य बनवला होता आणि आमच्यावर जबाबदारी होती प्रसादाची. तर आम्ही सगळे मिळून आता प्रसाद बनवायला सुरुवात केली. तर कोणी ड्रायफ्रूट कट केले, कोणी रवा भाजला, तर कोणी पंचामृत केले. असं सगळ्यांनी मिळून हसून खेळून हा प्रसाद करायला घेतला आणि प्रसाद बनवायचे काम चालूच होते. त्यानंतर आम्हाला आमचीही तयारी करायची होती आणि सगळ्यांची खूप धांदल आणि गडबड चालू होती. तर छान आता असा रवा भाजून झाला होता आणि हा भरपूर प्रमाणात आम्ही प्रसाद केला होता, कारण सोसायटी आमची खूप मोठी आहे. जवळजवळ शहाण्णव रूमची सोसायटी आहे, म्हणजे अडीचशे ते तीनशे लोकांचं आणि पाहुणे धरून आम्हाला तीन चारशे लोकांना पुरेल एवढा हा प्रसाद बनवायचा होता. तर हा आम्ही जवळजवळ सहा किलोचा प्रसाद बनवला होता. म्हणजे सव्वा दोन किलो रवा, सव्वा दोन किलो साखर, सव्वा दोन किलो आम्ही तूप घातलेलं आणि भरपूर प्रमाणात ड्रायफ्रूट, केशर, असा छान खूप सुंदर असा सुवासिक हा प्रसाद आमचा बनवून झाला होता. त्यानंतर पंचामृतही बनवून घेतले आणि पूजेला आता सुरुवात झाली होती.
समर्पयामि. पैमध्ये पाणी घ्यायचं. हो, हे हर पाईमध्ये पाणी घ्या. ओम हर गोम गंधा दानवल्लभं देवताभ्यां सत्यनारायण पूजा करिष्ये. ईश्वरल्लाह नमस्ते देवता सदा भवन्तु भवः. तुमचं नाव काय साहेब? प्रतिषेधमानगंधा हरे देवताभ्यां समर्पयामि. वहिनीचं नाव घ्या.
शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू, तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुनाच्या माळा, विभूतीचे उधळण.
झालीच होती. हे पूजेला बसलेलं जोडपं, त्यांनी सुंदर असा त्यांचा लुकआउट केला होता आणि आता आम्ही आमचीही तयारी करायला घेतली. आता मी स्वतःची तयारी करायला घेतली आणि सुंदर असा माझा मी स्वतःचा मेकओव्हर केला. छान आमचं चंद्रकोर किंवा पैठणी साडी घालायचं ठरलं होतं, त्याप्रमाणे मी अशी चंद्रकोर पैठणी घातली. त्यावर सुंदर दागिने आणि छान असं स्वतःची तयारी करून घेतली होती. आणि खाली आता सत्यनारायणची पूजा चालू होणार होती, तर तीही आता थोड्याच वेळात चालू होणार होती. सर्व एक एक जण करून पूजेला आले होते आणि सत्यनारायणच्या इथे खूप सुंदर असं डेकोरेशन आम्ही केलं होतं. ते तर मी तुम्हाला डेकोरेशन करतानाही पूर्ण दाखवलेलं आहे. आणि छान आता इथे सर्व पूजेची मांडणी तयार झाली आणि पूजेला सुरुवात झाली.
प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. इति श्री सत्यनारायण सांगाय सपरिवाराय नमः. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. सत्यनारायण
पूजा झाल्यावरती आरतीसाठी सगळ्यांना फुलं देण्यात आली व आरती करण्यात आली.
शिवचंद्र मोळी फणींद्र माता मुकुटी जळाली, कारुण्य सिंधू भव दुःखारी, तुझ विन शंभू मज कोण तारी. मोर्या मोर्या मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तू घाल पोटी. ज्या ज्या ठिकाण
उडाला उडाला गगनी उडाला, समुद्र ओलांडून लंकेत गेला, लंकेत जाऊन विचार केला, नमस्कार माझा तया मारुती.
ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तिथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
उपास केला
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. दया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
उपास केला दृढ चालवावे, भूदेव संता नेमी वदावे, सत्कर्म योगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलावे.
सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसहे साहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायुषात सार्वभौमः सार्वायुषातार्धात् परार्धात् पृथिवी समुद्रपर्यन्ताया एकराळिति तदप्यस्य श्लोको भुजितो मर्तत्परिवेष्टारो मरुतश्चानवसन्गुरे आवीक्षतश्च काप्रेर्विश्वे देवा सभासत इति. मला आव्हान तुम्ही बोलायचं आव्हान बोला. आव्हान न जानामि न जानामि पूजा चैव न जानामि क्षम्यताम परमेश्वर मंत्रहीन क्रियाहीन भक्तिहीन सुरेश्वर यत्कृतं मया मय्या देव परिपूर्णं तदस्तु मे. श्री सत्यनारायण देव वंद्यः कामद प्रभु लीलया वितत विश्व ऐन तस्मै नमो नमः. रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि पुत्रान देहि धनम देहि सर्व कामस्व देहि मेहि यस्या स्मृत्याच नामुक्त्या तप पूजा क्रिया विशु न्यून.
समुद्राच्या काठी नाग नागिनीची वस्ती, राजेश रावांचे नाव घेते, त्यांना आयुष्य मिळून दे माझ्यापेक्षा जास्ती.
वा वा वा.
हा, तुम्ही पण.
या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते ज्योती, लक्ष द्या सारे. समुद्राची ही कन्या आली उरण या गावी, काय वर्णावं तिचं रायगड माहेर आहे. चिरनेर गावचा श्री महागणपती, त्याहूनही सुंदर आहे सासर, जिल्हा रत्नागिरी, तालुका दापोली आहे प्रसिद्ध कड्यावरील गणपती. आहे कड्यावरील गणपती. तिथे आमच्या गावाची देव गावदेवी आई तुळजाई.
तिच्या चरणी अर्पल्या जाई आणि जुई. सतीशरावांचं नाव घेते
सत्यनारायणच्या पूजे दिवशी.
सत्यनारायणच्या पूजेच्या दिवशी.
हा, बाजीत बाजी मेथीची, ज्योती माझी प्रीतीची.
आता यांची नाही का हो, तुम्ही ओटी वगैरे भरून घेऊ शकता. ओटी ताट ठेवलेला आहे.
हम्म. अशा प्रकारे सत्यनारायणची कथा वाचून झाली होती, आरती पण झाली होती आणि आता आम्हाला सत्यनारायण पूजेला बसलेल्या जोडप्याची ओटी आणि कावेरी टोपी द्यायचं होतं.
आम्हाला आधी हे करते, मग हे करताना करूया ना, का डायरेक्ट हे करायचं आधी ओटी
पाच जणींनी हळदी कुंकू लावा आणि पाच जणींचेच हात लावा.
घ्या ताटाला तसं.
पाच जणींनी लावा तिला हळदी कुंकू.
घ्या हळदी कुंकू लावून पहिलं, मग डायरेक्ट.
अशा प्रकारे सोसायटीतील महिलांनी ज्योतीला हळदी कुंकू लावले व सर्वांनी मिळून तिची ओटी भरली आणि असा खूप सुंदर पद्धतीने हा कार्यक्रम आम्ही पार पाडला आणि थोडेसे फोटोही काढण्यात आले. मग सगळ्यांनी एकमेकीला हळदी कुंकू लावले व त्यानंतर सगळेजण एक एक करून सत्यनारायणच्या पूजेला पाया पडायला गेले आणि सर्वजण असे लाईनीमध्ये छान उभे राहून दर्शन घेत होते. खूप आनंदमय असे वातावरण होते. त्यानंतर ज्योतीचे तर ओटीभरण झाले होते. आता तिच्या मिस्टरांनाही मान देण्यात आला होता आणि सोसायटीतील श्री रमेश शिंदे यांनी चव्हाण भाऊंना टोपी, टॉवेल आणि श्रीफळ देऊन त्यांनाही मान देण्यात आला आणि सोसायटीतर्फे त्यांचेही सत्कार करण्यात आला आणि दोघांनी एकमेकाला रामराम करून हा कार्यक्रम संपन्न केला.
आता यानंतर सर्वांचे दर्शन आणि फोटो चालू झाले. तर आता सिंगभाऊ आणि त्यांच्या मिसेस हे दोघं दर्शनासाठी आले होते आणि त्यांनी फार सुंदर असा लुक केलेला होता. तर त्यांचेही असे छान छान फोटो काढण्यात आले. दोघेही फार सुंदर दिसत होते. तर अशा प्रकारे सत्यनारायणाची पूजा संपन्न झाली होती आणि यानंतर आमचा पुढचा कार्यक्रम होता तो म्हणजे हळदी कुंकवाचा. तर यासाठी आपण पाहूया भाग तीन.